शिवसेना उद्धव ठाकरे यांची महिला शक्ती ही आता महाराष्ट्रभर संवाद यात्रा काढणार आहे. याबद्दलच आता किशोरी पेडणेकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे की महिलांचा जोश पाहून तुम्हाला ही यात्रेची तयारी दिसलीच असेल. स्त्री संवाद शक्ती यात्रा ही महाराष्ट्रात काढण्यात येत आहे. महाराष्ट्रात भूतकाळातले प्रश्न काढणार जाणार आहेत. वर्तमानात काय आहे या वर्तमानाला आता शोधायला भविष्य घडवायचं आहे. स्त्री शक्तीचा संवाद यात्रा ही त्यासाठीच ठेवली आहे, असं देखील त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे.
संवाद यात्रा सुरू होते आहे. पहिल्यांदा तुम्ही पूर्व विदर्भात आलेले आहात, कशा पद्धतीने तयारी आहे? रश्मीताईंच्या नेतृत्वाने सगळी तयारी होती.
तयारी तुम्हाला आता दिसलीच असेल ना, इथल्या महिलांचा जोश, त्यामुळे तयारी मजबूतच आहे. आणि स्त्री शक्तीशी संवाद आहे, कारण या महाराष्ट्रामध्ये आपले सगळे भूतकाळातले प्रश्न काढले जात आहेत. वर्तमान काय चाललंय, वर्तमान या महिलांच्या मुलांचं वर्तमान काय आहे आणि त्या वर्तमानाला शोधायला, या भविष्याला घडवायला आम्ही हा स्त्री संवाद शक्तीचा संवाद ठेवला.
ज्या पद्धतीने आता महायुतीचं तर ठरलेलं आहे फॉर्म्युला काय असणार आहे, महाविकास आघाडीचा फॉर्म्युला केव्हा ठरणार आहे? जागा वाटप अजून झालेली नाही आहे.
मुळामध्ये आम्हाला जागा वाटप करणारे आमचे पक्षप्रमुख आहेत, तो फॉर्म्युला सगळा त्यांचा ठरेल तेव्हा आपल्यापर्यंत आम्ही येणारच आहोत. आम्ही जागा वाटपपेक्षा जागेवर आहेत त्यांना कसं चालना द्यायची आणि जे पक्षाला निष्ठेने थांबले त्यांच्याबरोबर संवाद करून त्यांच्या वर्तमानातले आणि भविष्यातले काय प्रश्न. भूतकाळात खूप रमतोय आम्ही, आम्हाला सगळ्यामध्ये भूतकाळात जास्त गती वाढते आणि ती भूतकाळ हवाच, पण त्याच्याबरोबर पहिला वर्तमान मजबूत हवा की आपोआप भविष्य चांगलं घडतं आणि ते घडवण्यासाठी आलोय.
पक्ष सोडून गेलेल्यांना जागा दाखवण्यासाठी महिला शक्ती एकत्र झालेली आहे.
नाही, आम्हाला जागा दाखवायची गरज नाही, जागा जनता दाखवणार, जनता दाखवणार. आम्ही फक्त आमच्या बरोबर असलेल्यांना त्यांच्यामध्ये जी ऑलरेडी आता एनर्जी आहे ती डबल हॉर्स पॉवरची एनर्जी करायची कशी ते एक सांगणार आहोत.
पूर्व विदर्भाचीच का निवड करण्यात आली? म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात पूर्व विदर्भ आणि त्यात रामटेक मतदारसंघ का?
नाही, महाराष्ट्राचा कसा जसा जसा चांदा ते बांदा म्हटलं जातं तसा महाराष्ट्राचा मध्य, देशाचा मध्य, तर पहिला नागपूर घ्यावा, विदर्भ घ्यावं आणि मग असं असं करत आम्ही मुंबईपर्यंत पोचू.
रामटेक रामाची नगरी आहे.
विदर्भात कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये तुम्ही जाणार आहात आणखी?
आम्ही सगळ्या लोकसभा ज्या आहेत त्या सगळ्या लोकसभेमध्ये आणि जितक्या विधानसभा आहेत त्याच्याबद्दल ज्योती ठाकरे आणि बाकीच्या सांगतील आता तुम्हाला.
रामटेक रामाची नगरी आहे.
हां.